daryapur नगरपालिकेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने स्पष्ट बहुमतासह सत्ता मिळवली आहे. काँग्रेसच्या उमेदवार सौ मंदाकिनी सुधाकर भारसाकडे या नगराध्यक्षपदी निवडून आले असून पालिकेच्या एकूण पंचवीस जागांपैकी काँग्रेसने सतरा जागांवर दणदणीत विजय मिळवला आहे. नगराध्यक्षपदाच्या लढतीत मंदाकिनी भारसाकडे यांनी भाजपाच्या उमेदवार नलिनी प्रकाश भारसाकडे यांचा दोन हजार पाचशे एक्क्याऐंशी मतांनी पराभव केला आहे.
daryapur नगरपालिका निवडणुकीमध्ये ज्यांनी विजय प्राप्त केला असे नगराध्यक्ष व daryapur शहरातील प्रथम नागरिक सौ मंदाकिनी सुधाकर भारसाकडे आप- आपल्यासोबत आहे. जनतेने ज्या प्रकारे बहुमत दिला, काय त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
पूर्ण जनतेचं मी उमेदवारी जे आहे, ज्यांना जे मिळालेली आहे त्यांचं पण मी करते, सर्वांचं करते, सर्वांचा आभार व्यक्त करते. काँग्रेसचे जे नेते आहे त्यांचे मी सर्वांचे आभार मानते आणि माझ्या पंचवीस सीटेमधून सतरा नीटा निव सीटा निवडून आलेल्या आहे, त्या त्या सर्व नेत्यांचे आभार मानते. माझे पती नऊ वर्षाच्या आधी पराभूत झाले होते. आता मी पूर्ण ते भरून काढलेलं आहे सर्व आणि मी निवडून आलेली आहे. पूर्ण दर्यापूरकरांचे मी आभार मानते, कारण ते खूप माझ्यासाठी खूप त्यांनी मेहनत घेतलेली आहे आणि माझ्यासोबत शेवटपर्यंत ते बाहेर फिरायला पण सर्व लोक होते. मी त्यांचे आभार मानते.
पूर्ण daryapurच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी प्रचाराची धुरा सांभाळ सांभाळली होती असे राज सुधाकर भारसाकडे आपल्यासोबत आहे. युवा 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 वर्ग सोबत घेऊन आणि प्रचाराचा दररोज कार्यक्रम लावून प्रचाराला निघण्यापासून एजेंडा तयार करत होते. अ, काय म्हणणार, एकूणच काय प्रतिक्रिया राज तुमची?
अ, लोकांचा भरपूर प्रतिसाद होता आम्हाला, त्यामुळे आमचा विजय निश्चित झाला आणि आज सगळं वातावरण daryapurचं खूप खुशाल झालेलं आहे.
सुरुवातीपासून जेव्हापासून प्रचाराला सुरुवात केली, काय काय असे प्रॉब्लेम्स आले की ज्याला आपण फेस करून त्याला सॉल्व्ह केले, लोकांना समजवलं, समजूत घातली?
नाही, जसे की बरेच काही प्रॉब्लेम्स आले daryapurमध्ये आणि आम्ही प्रयत्न करू त्या सगळ्या प्रॉब्लेम्सला या निवडणुकी झाल्यानंतर सॉल्व्ह करण्याचे.
आपल्याला वाटते की जे सभा झाली प्रतापगडी यांची, ती सुद्धा टर्निंग पॉईंट होता या निवडणुकीत?
हो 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 नक्कीच टर्निंग पॉईंट झाला आहे असं मला वाटतं.
काय म्हणणार, काय काय असं वाटतं की युवा वर्गांसाठी आपण कोणतं महत्त्वाचं काम करावं? क्रीडांगण आहे.
ब बरेच काही कामं करायचे आहेत, शिक्षणाबद्दल झाले आहे आणि रोड, नाल्या, रस्ते, बऱ्याच लोकांना घरकुल नाही मिळालेलं आहे. आपण पूर्ण प्रयत्न करू ते सगळे कामं करण्याची यावेळी.
चर्चा आहे की राज सुधाकर भारसाकडे स्वीकृत नगरसेवक म्हणून जाणार म्हणून.
नाही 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 सध्या तर असं काही नाही. बस सध्या मम्मी पप्पांसाठीच करायचं आहे जे काही करायचं.
Thank you.
आणि बरेच daryapurमध्ये लोक म्हणतात की मंदाताईंना बोलता येत नाही. माझं त्यांना एवढंच म्हणणं आहे की मंदाताई बोलून नाहीत दाखवत, मंदाताई करून दाखवतात.
करून दाखव.
अमरावती जिल्ह्यातील daryapur नगरपालिकेमध्ये काँग्रेसचे उमेदवार सौ मंदाकिनी सुधाकर भारसाकळे बहुमतांनी निवडून आलेले आहे. या ठिकाणी सुरुवातीपासून congress आणि भाजपमध्ये सरळ लढत होती. या ठिकाणी सहकार क्षेत्रातले नेते सुधाकर भारसाकळे यांचा मोठा विजय झाला असून पंचवीस पैकी सतरा सीट भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला मिळालेली आहे. जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी जो विश्वास व्यक्त केला होता त्यावर अ, दर्यापूरमध्ये पंजा आहे. काय म्हणणार, एकूणच सुरुवातीपासून जी निवडणूक होती, काय आपल्या प्रतिक्रिया?
निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा सामना झाला आहे. लोकांनी जनशक्तीकडे आपला कल दिलेला आहे. लोकांना इथे कामं पाहिजे आहेत, त्या कारणाने लोक समजून चुकले की आता कमिशनबाजी खूप झाली, एक चांगल्या माणसाला संधी दिली पाहिजे, एक प्रामाणिक माणसाला संधी दिली पाहिजे. त्या अनुषंगाने माझी पत्नी सौ मंदाताई भारसाकळे भारतीय राष्ट्रीय congress पक्ष पक्षाने जो माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला मी सार्थक ठरलो. माझे काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि daryapur तालुका आणि शहर येथील सर्व जनता प्रामाणिकपणे माझ्यासोबत होती आणि त्यांनी हा विजय आण खेचून आणला.
आपण आपल्या विजयाचा श्रेय कोणाला देणार?
या विजयाचं श्रेय जनता मायबाप यांनाच देणार आहे मी.
काय म्हणणार की ज्या प्रकारे दर्यापूरच्या जनतेने बहुमतांनी विश्वास दिला आहे, मागच्या वेळेमध्ये जी चूक झाली ती चूक यावेळेस न करता यावेळेस काँग्रेसचा कल दिला आणि बहुमतमध्ये सत्ता आपल्या हातात दिली. काय काय महत्वाचे दर्यापूरच्या विकासाकरता आपले पाऊल राहील?
यावेळेला लोकांनी ठरवलं होतं की मागच्या वेळेला सुधाकर भाऊचा निसटता पराभव झाला, त्याच्यामुळं यावेळेला ती चूक आपण करायची नाही आणि ते लोकांनी केली नाही. लोकांनी प्रामाणिकपणे भरभरून म्हणजे त्याच्या काही पटीत देऊन टाकलं, तो बदला लोकांनी घेतलेला आहे. आणि आता निवडणूक संपली, निवडणूक संपल्यानंतर गावाचा राहिलेला जो विकास आहे, जे राहिलेले रखडलेले कामं आहेत त्याला प्राधान्य दिले जाईल आणि लोकांची जास्तीत जास्त सेवा कशी करता येईल याकडे आम्ही लक्ष देऊ.
एकूणच या daryapur तालुक्यामध्ये daryapur नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती आणि जनशक्तीचा विजय झाला, या प्रकारच्या प्रतिक्रिया सहकार नेते सुधाकर भारसाकळे यांनी दिली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांची कामे तळागाळातल्या कार्यकर्त्यांना घेऊन सोबत चालून सर्वांची कामे करून दर्यापूरला एक नवीन विकासाची दिशा देणार या प्रकारचं मत व्यक्त केलं आहे. मी कॅमेरा पर्सन धीरज सोबत नितेश किल्लेदार, citynews.
Daryapur नगरपालिकेच्या निकालातून मतदारांनी काँग्रेसवर विश्वास व्यक्त केल्याचे स्पष्ट झाले आहे. पूर्ण बहुमत मिळाल्याने आता नव्या नेतृत्वाकडून शहराच्या विकासाकडे लक्ष देण्यात येणार आहे.
daryapur च्या राजकारणात हा निकाल महत्त्वाचा मानला जात असून पुढील काळात congress ची दिशा आणि निर्णयांकडे सर्वांचे लक्ष लागून राहणार आहे.